नमस्कार, मराठवाडा नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. उन्हाळा हा रखरखता आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणाल की वरून थंड मधून गरम कसं काय, तर मित्र हो, अनेक निवडणुका ग्रामपंचायत, सोसायटी, जिल्हा परिषदा, विधानसभा, लोकसभा जवळून पाहण्याचा योग आला, पण ही निवडणूक मात्र वेगवेगळ्या भागात वेगवेगळे फॅक्टर काम करताना दिसली. बीड आणि जालना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जरांगे फॅक्टर काम करताना दिसला. तसं बीडमध्ये वंजारा विरुद्ध मराठा हा कायम फॅक्टर होता, पण बीडमध्ये धनंजय मुंडे धस आणि भाजपच्या रमेश आडसकर असतील, अक्षय मुंदडा असतील, पवार असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या लोकांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी ताकद लावायचा प्रयत्न केला. खरं म्हणजे हे सर्व नेते आपण जर पाहिलं तर मराठा समाजाचे योगायोगानं म्हणा काय म्हणा, पण सातत्यानं जालना आणि बीड या लोकसभा मतदारसंघात जरांगे पाटलांचा सारखा सारखा सभा दौरा गाठीभेटी होत होत्या आणि काही विधानं की अशा प्रकारे पाडा की तीन पिढ्या हे उठणार नाहीत. म्हणजे मित्र हो, निश्चित या ठिकाणी जे घडलं ते अघटित अशा प्रकारचं घडलं. दुसऱ्या बाजूला अल्पसंख्याक बांधव सगळ्यात जास्त लाभार्थी, ज्यांना घराची योजना असेल, स्वच्छता घराची योजना असेल, किटचे असेल, पीक विमा असेल, हे सर्व असताना सुद्धा लाईन लावून भाजप विरोधी मतदान आणि दुसऱ्या बाजूला हिंदू म्हणत असताना मराठा वर्सेस जो फॅक्टर काम गेला, तर त्या ठिकाणी धन्यवाद द्यायला पाहिजे परळी विधानसभा मतदारसंघातल्या लोकांना. जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतदान झालं. आता कोण काय म्हणतंय काय नाही यापेक्षा मतदान झालं, करून घेतलं, लोकांनी प्रतिसाद दिला, हा खूप महत्त्वाचा आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, मुंडे साहेबांच्या दोन निवडणुका जवळून बघण्याचा योग आला असताना त्या ठिकाणी हा वाद होताच, पण गोपीनाथराव मुंडे हे वैयक्तिक एका वेगळ्या पार्श्वभूमीचे असल्यामुळं अल्पसंख्याकांची थोडी बहुत मतं त्यांना मिळायचे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडे यांनी डंके के चोट मतदान कसं करून घ्यायचं आणि त्या पद्धतीनं सुरेश धस यांनी सुद्धा या ठिकाणी, याचा अर्थ इतर आमदारांनी केलं नाही असं नाही, पण राहून राहून मी जे म्हणतोय की वरून थंड मधून गरम, गरम म्हणजे काय की जी मुलं सुशिक्षित बेकार आहेत, जी मुलं गरजवंत आहेत, ज्यांना नोकऱ्या पाहिजेत, हे लोक राग राहणं साहजिक आहे. पण हा मार्ग योग्य की अयोग्य, निश्चित निवडणुकीच्या समोर समोर आंदोलनं होतात, बहिष्कार टाकले जातात, नोटाला मतदान केलं जातं. पण बीड लोकसभेबरोबरच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की भाजपचं सारखं यंत्रणा होती, मन की बात चालत होती, लाभार्थ्याच्या बैठका होत होत्या, वेगवेगळ्या वॉरियर्सच्या बैठका होत होत्या. हे सगळे वॉरियर गेले कुठं काय आणि या वॉरियरनी केलं काय? आणि मग शेवटी चार वर्ष अकरा महिने कामं करायचे, लोकांच्या योजना राबवायच्या, सडका करायच्या, तळे आणायचे, latur ला बोगी कारखाना आणायचा आणि जे कारभारी आहेत तेच कारभारी जर अंग चोरपणा करणार असतील, यंत्रणा गिअरअप करणार असतील, मग शेवटी फिर एक बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार म्हणत असताना latur जिल्ह्यामध्ये तर अक्षरशः अक्षरशः की भाजपचे नेते म्हणून ज्यांनी पदं भोगले, ज्यांनी पैसा कमवला, ज्यांनी गुत्तेदारी घेतली, ज्यांनी टक्केवारी घेतली, ज्यांनी बदल्यामध्ये कमवलं, अशा मोठ्या प्रमाणात भाजपचे नेते हे मॅनेज झाल्यासारखं वागत होते. आम्हाला वाटत होतं की संभाजीराव पाटील म्हटले होते हे बेचाळीस पंचेचाळीस डिग्रीमध्ये हे देशमुखाचे लेकरा फिरणार नाहीत, पण त्यांनी सुद्धा अमित देशमुखनी ज्या पद्धतीनं यंत्रणा राबवली आणि ते फक्त laturच नाही तर स्टार चॅम्पियन म्हणून त्यांनी latur, नांदेड, बीड, जालना, संभाजीनगर, परभणी अशा वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघात त्यांनी यंत्रणा राबवली. तसंच laturमध्ये बोलायचं तर संजय बनसोडे हे जाणीवपूर्वक मंत्री आणि लोकप्रिय होतात आणि एक मागासवर्गीय मतदारसंघातला लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी कर्नाटकातील काही अल्पसंख्याक आमदार आणून किंवा कुठल्या तरी एखाद्या नंबर दोनचा धंदा असणाऱ्याला सांगून या ठिकाणी तू बघ तुझी कसर कुठतरी काढतो, म्हणजे एवढं हिणकस द्वेषाचं, तिरस्काराचं आणि सगळी लाज गुंडाळली अशा प्रकारचं. मला यावेळा एक गोष्ट आठवते की पांदीने लोक चालले तर अगोदर खाकराय खोकरायचे आणि मग त्यावेळेस महिला उभा राहायच्या. आता काही जण म्हणतात विनोदानं की पांदीनं खाकरलं खोकरलं तर परकर तोंड झाकून घ्यायचं. एवढी दुर्दैवी चित्र भाजपच्या अनेक नेत्यांनी दिसली. त्याचबरोबर काँग्रेसवाल्यांनी सुद्धा म्हणजे डॉक्टर काळगे हे लिंगायत जंगम म्हणून त्यांचं प्रमाणपत्र वेगळं, त्यांच्या बहिणीचं प्रमाणपत्र वेगळं असताना चॅलेंज करायचं का केलं गेलं नाही ही सुद्धा दब्या आवाजात चर्चा आहे. त्याचबरोबर लिंगायत समाज जातो की राहतो म्हणून पहिल्यांदा की कदाचित महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं की एस सीचे मोठ्या प्रमाणात मतं हे शृंगारेंना मिळाले. उदगीरमध्ये ज्या पद्धतीनं प्रभावीपणे काम झालं, latur शहरामध्ये ज्यांनी त्यांनी आपल्या पद्धतीनं करायचा प्रयत्न केला आणि ऋषी कराड यांनी रेणापूर ग्रामीण मध्ये यंत्रणा राबवण्याचा प्रयत्न केला. अनेक कार्यकर्त्याच्या गाठी भेटी घेतल्या असताना त्या ठिकाणी जास्त प्लस मायनस राहणार नाही अशा प्रकारचं आहे. आणि सगळ्यात दुर्दैवानं म्हणजे निलंग्यामध्ये जे अमित देशमुख यांची भव्य दिव्य सभा झाली की कदाचित राष्ट्रीय नेत्याची जेवढी मोठी सभा झाली नाही किंवा नितीन गडकरींच्या सभेपेक्षा यांची सभा एवढी मोठी झाली, मग अल्पसंख्याक बांधव आहेत म्हणून झाली. मग या ठिकाणी सुद्धा लोक भीती घालत आहेत की निलंगा सुद्धा मायनस राहणार. पण अरविंद पाटील निलंगेकर, संभाजी पाटील निलंगेकर यांचं टीम वर्क आहे, तिथं काही वाटत नाही. आणि याच्यामुळं वाटतंय वरून थंड आहे मधून गरम आहे, कारण प्रत्येक जण निकालाची वाट बघतोय. याही पुढे जाऊन नांदेडमध्ये जर बघायचं म्हणलं तर प्रतापराव विरुद्ध चव्हाण, प्रतापरावांच्यासाठी एवढ्या सभा झाल्या, अशोकराव तीन तीन खासदार म्हणजे पाच पाच खासदार असताना सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे एस सी मतदान नाही, मुस्लिम मतदान नाही, नंतर मराठा मतदान जरांगे फॅक्टर त्या ठिकाणी केला, कार्यक्रम झाला. त्याचबरोबर प्रतापरावच्या गाडीला अडवण्याचं काम झालं, अशोकरावांच्या गाडीला. आणि शेवटी दुर्दैव काय की आपण जर दोन हजार हजार पाच हजारला मत जर विकणार असू आणि पुन्हा मात्र खासदार भेटत नाही, काम करत नाही असं म्हणणार असू, तर मग मात्र हेच म्हणावं लागेल की वरून थंड आहे पण मधून गरम आहे. लोक भीती घालत आहेत आणि वेगवेगळे अहवाल देऊन सांगत आहेत काय खरं नाही चिखलीकरांचं, काय खरं नाही. त्याहीपेक्षा आपण जर उस्मानाबाद अर्थात धाराशिव मतदारसंघाचं बघितलं, या ठिकाणी पहिल्यापासनं फेसबुक सोशल मीडियाच्या माध्यमातनं ओमराजे निंबाळकर हे लोकप्रिय, पण या ठिकाणी आपण आमदार चौगुले पाहिले, स्वतः राणा दादा पाहिलं, त्याचबरोबर परांड्याचे पालकमंत्री असलेले सावंत पाहिले, तिकडं राऊत पाहिले, ह्या सगळ्यांनी ताकद लावली, पण त्यांच्या तुल्यबळ यंत्रणा नसताना सुद्धा एक अशा प्रकारचं वातावरण आहे की काही जरी झालं तर या ठिकाणी ओमराजे निवडून येतात आणि मशाल ही येणारच. म्हणजे शेवटी लोकांना विकास पाहिजे का नाही, राष्ट्रीय एकात्मता पाहिजे का नाही, का आम्ही गावागावात जाती जातीचं विष पेरून एकीकडं दलित सवर्णाचं, पुन्हा अल्पसंख्याक हिंदूचं, आणि मग शेवटी हा देश कोणाचा? हा देश जर आम्ही मी मारवाडी म्हणून वेगळीकडं, आमचे शेख मुस्लिम म्हणून वेगळीकडं, ब्राह्मण म्हणून वेगळीकडं, आणि शेवटी विकासावर निवडणूक व्हायला पाहिजे, राष्ट्रीय एकात्मतेवर निवडणूक व्हायला पाहिजे का कशावर निवडणूक व्हायला पाहिजे? आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना गल मारायचा प्रयत्न बहुतेक सगळ्याच पक्षाचे नेते कार्यकर्ते करताना दिसली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ज्या ठिकाणी महायुती आहे म्हणत असताना समजा धाराशिवमध्ये या ठिकाणी घड्याळ चिन्हाला मिळालं, मग भाजपवाल्यांनी आपलं चिन्ह नाही म्हणून काम करायचं नाही, धनुष्यबाणवाल्यांनी आपल्याला काय करायचं म्हणून काम करायचं नाही. तसं जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात चांगली यंत्रणा, यश अपयश आता हे त्यांच्या हाती, आणि विनम्रता कशी असावी तर मला आठवतंय जाहीर सभेत की राणादादा काही गरीब घरचा माणूस नाही, पण पती पत्नी दोघंही सावंतच्या पाया पडताना, निलंग्याला जाऊन दिलीपरावजी पाटलाच्या समाधीचं दर्शन घेताना, प्रत्येकाला कामाला लावताना दिसले. पण इथं सुद्धा जी चर्चा आहे, वरून थंड आहे, मधून गरम आहे. लोक चार तारखेला दुपारनंतर बघूया म्हणतायत. त्याचबरोबर बीडमध्ये एका ब्राह्मणाच्या घरावर म्हणजे दगडफेक झाली, तू भाजपला का मतदान केला म्हणून. आणि कालच पंकजाताई मुंडे यांनी सांगितलं, घरचा माणूस मेला असताना सर्वांनी मतदान केलं, दोन माणसं अपघातामध्ये जखमी झाले असताना आणि एक मेला असताना सुद्धा लोकांनी मतदान केलं. मित्र हो, निवडणुका महाराष्ट्रातल्या आता उद्या ह्या सर्व संपणार आहेत आणि अशा एका परिस्थितीमध्ये सगळं आपल्याला उकाडा, तगमग तगमग, घाम घाम, पाणी पाणी होत असताना आपण जाती जातीची दरार निर्माण करणार असू, माणसा माणसाला विसरून जाणार असू, शेतकऱ्याचा एक रुपयावर पीक विमा भरला जाणार असेल, शेतकऱ्याला कर्जमाफी केली जाणार असेल, मग शेवटी सगळ्यांनीच या गोष्टीचा विचार करायला हवा. मग मतदारसंघ बीड असेल, मतदारसंघ नांदेड असेल, मतदारसंघ latur असेल, मतदारसंघ धाराशिव असेल, वरून वरून आपण म्हणतोच ना, वरून वरून मयान उपाशी निजग भया, मी मी म्हणणारे कार्यकर्ते एवढे बेईमानी करू शकतात, एवढं खोटारडे वागू शकतात. आणि मतदार हा मालक म्हणत असताना कुठून काही दारू येते का, कुठून काही किट येते का, कुठून काही खर्चायला येते का? अक्षरशः आम्ही लोकशाहीचं वस्त्रहरण करण्याचं पाप तर करत नाही ना, अशी भीती वाटते. कारण येणाऱ्या काळात आपल्याला विधानसभेला सामोरं जायचंय, जिल्हा परिषदेला, नगरपालिकेला, महानगरपालिकेला सामोरं जायचंय. आणि जर अशाच प्रकारे संशय कल्लोळ जर असेल, मी तुझ्याकडं तू माझ्याकडं संशयानं बघणार असतील तर मात्र देशाच्या एकात्मतेला फार मोठा धोका निर्माण होणार आहे. उद्या तुमच्याही निवडणुका आहेत, आमदाराच्या आहेत, नगरसेवकाच्या आहेत, जिल्हा परिषदच्या आहेत, पंचायत समितीच्या आहेत, मग त्यावेळेस माईचं दूध आटवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही जे पाहिलं, आम्ही जे बघितलं ते आम्हाला असं वाटतंय की वरून थंड वाटतंय पण मधून गरम आहे. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा, आम्हाला ठाऊक आहे. शिव्या देणारे सोशल मीडियाला भरपूर लोक असतात, काही जण नाईन्टी मारून शिव्या देतात, काही जण अजून काय करतात. आम्हाला आम्ही ते गृहीत धरतो, कारण आम्हाला जसा बोलायचा अधिकार आहे तुम्हाला सदा बोलायचा अधिकार आहे. पण बोलत असताना तारतम्य ठेवा, जनाची नाही मनाची लाज वाटू द्या. पक्षाकडून कामं घ्यायचे, पक्षाकडून लाभ घ्यायचा, पक्षाकडून पदं घ्यायचे. कोरोनासारख्या गंभीर संकटात काय झालं याचं नाही बघायचं. नाही नाही म्हणले आमच्या राजेने आमचा फोन उचलला आणि पाना दिला. अहो ही काय वार्डाची निवडणूक आहे का जिल्हा परिषदची निवडणूक आहे? आणि मी सांगतो, अत्यंत अभ्यासू लोकाला गोडीनं बोलणारे की राणादादासारखे लोकप्रतिनिधी हे दुर्मिळ आहेत. रोज सोशल मीडियावर फेसबुकच्या माध्यमातून जनसंपर्क ठेवणारं, शेवटी लातूरच्या खासदारांनी सुद्धा भरपूर कामं केलेले आहेत. आता शेवटी काही लोकांचं मीठच आळणी असतंय म्हणल्यासारखं, आणि लातूरमध्ये सुद्धा अनेक प्रकार ज्येष्ठ नेत्यांनी केले, ते ऐकल्यानंतर विश्वास बसत नाही की अशा प्रकारचे पक्षाचे पदाधिकारी जर वागणार असतील तर शेवटी ह्यांना पद का द्यायचे, अधिकार का द्यायचे, ह्यांच्या सांगण्यावर बदल्या का करायच्या, असा सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकतो. मित्र हो, तुम्ही मराठवाडा नेता सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. पण आम्हाला वाटतंय वरून थंड थंड आहे पण मधून मात्र आग आहे. ती आग पाच तारखेला किंवा चार तारखेला रात्री चापायला बघणार मिळणार आहे. धन्यवाद, नमस्कार.